कर्ण. कुंतीच्या पोटात एक वेदना उठली. तो तिचा पहिला पुत्र होता, ज्याला तिने समाजाच्या भीतीने नदीत सोडले आणि जेव्हा तो तिला पुन्हा मिळाला, तेव्हा नियतीने त्याला तिच्या इतर मुलांचा शत्रू बनवले होते. युधिष्ठिर, भीम, अर्जुन, नकुल आणि सहदेव ते सर्व मिळूनसुद्धा तिच्या मनातील शून्य भरू शकले नाहीत. ती कधीच युधिष्ठिरचा राज्याभिषेक पाहायला इच्छुक नव्हती. ज्या सत्तेसाठी इतका विध्वंस झाला, ती सत्ता तिला निरर्थक वाटत होती. हस्तिनापूरच्या या प्रचंड राजवाड्यामध्ये आता तिचे काही उरले नव्हते. सत्ता आली, परंतु तिच्या मनातील शांतता गेली होती. एका रात्री झाले असे, तिच्या मनातील निर्णय तिने पक्का केला. ही सत्ता, हे वैभव या सर्वांना आता कोणताही अर्थ उरला नव्हता. जीवनभर तिने कर्तव्य म्हणून जगण्याचा मार्ग स्वीकारला होता, पण आता तिला काहीच हवे नव्हते. तिला आता फक्त मुक्ती हवी होती. पलीकडे राजमहालाच्या एका कोपऱ्यात धृतराष्ट्र आणि गांधारी आपल्या कक्षात गप्प बसले होते. त्यांचे वैभवशाली जीवन आता संपले होते. त्यांचे 100 पुत्र कुरुक्षेत्रावर धारातीर्थी पडले होते. सिंहासनावर त्यांचा वारस नव्हता. आता या राजवाड्यात त्यांचे अस्तित्व केवळ छायेसारखे राहिले होते. राजाराणी कुंती म्हणाली, आता आपल्याला हे जग सोडण्याची वेळ आली आहे. ज्या सिंहासनासाठी हे सर्व काही झाले, ज्या कुरुक्षेत्रासाठी इतका विध्वंस झाला, त्या सिंहासनावर आता आमचे स्थान नाही. आपल्याला वनवासात जावे लागणार आहे. धृतराष्ट्र काही क्षण शांत राहिला. मग तो हसला. जणू तो ही गोष्ट आधीच ठरवून बसला होता. तो म्हणाला, कुंती, माझ्या मनात आधीच हे विचार घोळत होते. या शापित महालामध्ये आम्हाला काहीच उरले नाही. धृतराष्ट्राची पत्नी गांधारी हिनेसुद्धा आपली मान हलवली. ती म्हणाली, आमच्या डोळ्यासमोर आमचे पुत्र धारातीर्थी पडले. हे ऐश्वर पाहून आम्हाला आता केवळ वेदनाच होतात. त्यांनी युधिष्ठिरला आपला निर्णय सांगितला. राजदरबारामध्ये पांडव उभे होते, पण कोणीच विरोध केला नाही. सगळ्यांच्या अंतःकरणात आधीच युद्धाची झळ होती. भीमाच्या डोळ्यात अश्रू चमकले. तो म्हणाला, आई, तुम्ही का जात आहात? तुम्ही आम्हाला सोडून जाऊ शकत नाहीत. कुंतीने प्रेमाने त्याच्या डोक्यावरून हात फिरवला. ती म्हणाली, माझ्या लाडका भीमा, आता माझ्या मनाला येथे स्थिरता नाही. जन्मभर मी फक्त कर्तव्य केले. आता माझी ती वृत्ती शांत करायची वेळ आली आहे. अर्जुनने नजरेतून वेदना व्यक्त केली. तो म्हणाला, आई, आम्ही तुम्हाला कसे जाऊ देणार? यावर कुंती हसली. ती म्हणाली, पुत्रा, कधीतरी प्रत्येकाला हा संसार सोडावाच लागतो. आपले कर्तव्य पूर्ण झाले की पुढच्या प्रवासाला निघावे लागते. पुढच्या सकाळी राजवाड्यात तीन प्रवासाला निघाले.
कुंती, धृतराष्ट्र आणि गांधारी या तिघांनी भव्य राजमहालाच्या सोनेरी दारातून बाहेर पाऊल टाकले. त्यांच्यासोबत संजयसुद्धा निघाला होता, जो धृतराष्ट्राचा विश्वासू सेवक होता. हस्तिनापूरच्या बाहेर पडताना कुंतीने मागे वळून बघितले. तिने राजवाड्यावर शेवटचा कटाक्ष टाकला. जणू आपल्या आयुष्याच्या त्या अंतिम भागाला ती सलाम करत होती. त्या तिघांचा मार्ग वनवासाकडे वळाला. प्रचंड वृक्ष, दूरवर पसरलेली शुद्ध हवा आणि मनामध्ये समाधानाची जाणीव घेत ते वनवासात निघाले. आता त्यांना ना सिंहासनाची आस होती, ना संपत्तीची तृष्णा होती. आता फक्त स्वतःला समजून घेण्याचा प्रवास त्यांचा सुरू झाला होता. त्यांचे पाय राजमार्ग सोडून घनदाट अरण्यात शिरले. पक्ष्यांचे किलबिलाट, वाहणाऱ्या नद्यांचा सौम्य आवाज आणि निसर्गाची शुद्धता या सगळ्यात त्यांना एक वेगळेच समाधान वाटत होते. वर्षानुवर्षे सत्ता आणि राजकारणाच्या चक्रात गुरफटलेल्या या आत्म्यांना आता एका वेगळ्याच मार्गावर साक्षात्कार होणार होता. त्यांच्यासाठी आश्रय महर्षी व्यासांच्या आश्रमात घेतला होता. महर्षी व्यासांचे आश्रम गंगेच्या किनारी वसले होते. तिथे ऋषी, मुनी, तपस्वी आणि त्यांचे शिष्य गुण्यागोविंदाने राहत होते. या निसर्गरम्य स्थळी वेदाध्ययन, ध्यानधारणा आणि साधना चालत असे. तिथे ना कोणते राज्याभिषेक होते, ना कोणत्या सत्ता स्पर्धा, केवळ आत्मशोध आणि शांती होती. त्यांच्या आगमनाने संपूर्ण आश्रमात एक वेगळेच वातावरण निर्माण झाले. हस्तिनापूरचे माजी राजा आणि राणी तसेच त्यांच्यासोबतची पांडवांची माता कुंती आता संन्यासाचे जीवन स्वीकारणार होते. व्यास ऋषींनी त्यांचे स्वागत केले आणि त्यांना सोयीस्कर अशी जागा राहण्यासाठी दिली. आश्रमामध्ये राहायला लागल्यावर कुंतीला हळूहळू आपल्या मनातील ओझे हलके होत असल्यासारखे वाटले. एका शांत संध्याकाळी ती गंगामातेच्या तीरावर उभी राहून तिच्या मनातील सर्व विचार येत होते ते मोकळे करत होती. ती म्हणाली, आयुष्यभर मी फक्त जबाबदाऱ्या पार पाडल्या. माझ्या मुलाचे संरक्षण केले, संकटांचा सामनासुद्धा केला. पण स्वतःसाठी मी कधीच काहीच केले नाही. कर्णासाठी मी कधीच आई नव्हते, पण अर्जुनसाठी मात्र मी रक्षणकर्ता होते. आणि हेच माझे पाप आहे. तिच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. आता या अरण्यामध्ये मी स्वतःला शोधणार आहे. हा शांतीचा प्रवास माझ्या जन्मभराच्या वेदनांना काहीसा तरी हलका करेल का? ती रोज पहाटे उठून गंगेच्या थंड पाण्यात स्नान करत असे. नंतर ध्यानधारणेत मग्न होत असे. यापूर्वी तिने फक्त कर्तव्य म्हणून जीवन व्यतीत केले होते, पण आता तिच्या अंतरंगात एक वेगळ्याच प्रकारची जाणीव होत होती.
धृतराष्ट्रासाठी मात्र हा प्रवास अधिक कठीण होता, कारण जन्मतः तो आंधळा असल्यामुळे या वृद्ध राजाने कधीही असे एकाकी जीवन अनुभवले नव्हते. राजवाड्यात त्याला शेकडो सेवक होते, पण आता तो स्वतःच्या ताकदीवर उभा राहण्याचे शिकत होता. त्याची पत्नी गांधारी मात्र मौन स्वीकारून साधनेत मग्न झाली होती. तिच्या डोळ्यांसमोर शेवटच्या युद्धाचे चित्र स्पष्ट दिसत होते. तिच्या 100 पुत्रांचे मृतदेह, हस्तिनापूरच्या रणांगणावर पडलेली रक्ताच्या नद्या या सर्व तिला तिच्या डोळ्यासमोर दिसत होतं. तिने कोणतीही तक्रार केली नाही, कोणत्याही दुःखाचा उच्चारसुद्धा केला नाही. तिच्या मनातील वेदना ती तिच्या मौनातच व्यक्त करत होती. महर्षी व्यास हे केवळ एक महान ऋषीच नव्हते, तर सत्य आणि धर्माच्या गूढ रहस्यांचे ज्ञानी होते. त्यांनी धृतराष्ट्र, गांधारी आणि पांडवांची माता कुंती यांना आत्मशोधाचा मार्ग दाखवला. ते म्हणाले, मानव जन्माला येतो, कर्म करतो आणि नंतर त्या कर्माचे फळ भोगतो. जीवन हे क्षणिक आहे, सत्य हे अमर आहे. तुम्ही आता क्षणिक वेदना सोडून देऊन आत्म्याच्या शुद्धतेकडे प्रवास करावा. व्यासमुनींच्या मार्गदर्शनामुळे हळूहळू या तिघांमध्ये बदल होऊ लागला. कुंतीने ध्यानधारणा सुरू केली. धृतराष्ट्राने निसर्गाच्या सानिध्यात स्वतःला रमवले. गांधारीच्या मौनात आता अधिक स्थैर्य आले. असेच काही महिने गेले. एके दिवशी व्यासमुनींनी धृतराष्ट्राला विचारले. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्यासमुनी म्हणाले, राजन, तुझे जीवन आता परिपूर्ण झाले आहे. आता तुझे अंतिम प्रवासासाठी तयार होण्याची वेळ आली आहे. तेव्हा धृतराष्ट्र, गांधारी आणि कुंती यांना हे समजले होते. ते आता पूर्णतः विरक्त झाले होते. त्यांनी अरण्यात पुढे प्रवास करण्याचा निर्णय घेतला. संजयने त्यांना थांबवण्याचा प्रयत्नसुद्धा केला, पण धृतराष्ट्राने त्याला शांत केले. ते म्हणाले, संजय, तू हस्तिनापूरला परत जा. आम्ही आता या मार्गावर एकटेच जाणार आहोत. संजयने त्यांना शेवटचा मुजरा केला. एके दिवस पांडव आपल्या मातेला आणि वृद्ध राजाला भेटण्यासाठी आश्रमामध्ये आले. युधिष्ठिरने गांधारीच्या पाया पडून विचारले, आई, तुम्ही आम्हाला परत या असे सांगणार नाही का? तेव्हा गांधारीने डोळ्यांवर पट्टी असूनसुद्धा त्याच्या डोक्यावर हात फिरवला. ती म्हणाली, राजसत्ता आता तुमची जबाबदारी आहे. आम्ही आमच्या अंतिम यात्रेवर आहोत. आम्ही येथे समाधी घेऊ. तेव्हा भीमाने धृतराष्ट्राला हात धरला. तो म्हणाला, पिताश्री, तुम्ही आम्हाला तरी आज्ञा द्या की आम्ही तुमची सेवा करू. धृतराष्ट्र हसला. तो म्हणाला, बेटा, आम्ही जीवनभर सत्ता, मोह आणि संघर्षात अडकलो होतो. आता तो आम्हाला त्या सर्वांपासून मुक्ती हवी आहे. आम्हाला इथेच राहू द्या.
कुंती मात्र शांत होती. अर्जुनने तिच्यासमोर हात जोडले. तो म्हणाला, आई, तुझ्याविना आम्ही कसे जगू? ती फक्त हसली. ती म्हणाली, मी नेहमी तुमच्यासोबतच असेन अर्जुना. त्या भेटीनंतर पांडवांनी मन घट्ट करून त्यांचा निरोप घेतला. या भेटीनंतर कुंती, धृतराष्ट्र आणि गांधारींचे जीवन अधिक कठोर झाले. त्यांनी अधिक काळ मौन धारण केले, अन्नाचे प्रमाण कमी केले आणि ध्यानधारणेत ते लोक अधिक वेळ घालवू लागले. पुढे काही आठवड्यानंतर अरण्यात काहीतरी विचित्र घडू लागले. वातावरण गरम होऊ लागले. झाडांच्या फांद्या कोरड्या पडल्या. पक्ष्यांचे किलबिलाट अचानक थांबला. एक संध्याकाळी दूरच्या झाडांमध्ये अचानक आगीच्या ज्वाळा उंच उडू लागल्या. सुरुवातीला ही आग लहान वाटली, पण काही तासांमध्येच तिने उग्र रूप धारण केले. गरम वाऱ्यामुळे वणवा वेगाने पसरू लागला. झाडांच्या उंच शेंड्यांवरून ज्वाळा नाचू लागल्या. गडद धूर आकाशात उंच जाऊ लागला. संजय त्यावेळी काही वस्तू आणण्यासाठी दूर गेला होता. तो परत आल्यावर त्याला संपूर्ण जंगल आगीनं वेढलेलं दिसलं. तो घाबरून धावत धृतराष्ट्राच्या दिशेने गेला. तो म्हणाला, महाराज, महाराज, वनाला भयानक आग लागली आहे. आपण इथून लवकर निघलं पाहिजे. धृतराष्ट्र मात्र शांत बसला होता. संजय, आमच्या प्रवासाचा शेवट कसा होणार हे आम्हाला आधीच ठाऊक आहे. आम्ही येथेच राहू. गांधारीने संजयकडे वळून म्हटले, आमचा वेळ आता आला आहे संजय, आम्हाला अडवू नकोस. संजयने कुंतीला साकडे घातले, आई, किमान तुम्ही तरी चला, पांडवांना तुमची गरज आहे. यावर कुंती हसत म्हणाली, पांडव आता राजे आहेत, त्यांना आता आईची गरज नाही. माझा प्रवास इथेच संपेल संजय. तिघांनी हात जोडले आणि त्या आगीच्या दिशेने पाहिले. ते सर्व म्हणाले, हे अग्निदेव, आम्हाला आपल्या कवेमध्ये घ्यावे. आम्ही या शरीराचा त्याग करत आहोत. धृतराष्ट्र शांत स्वरात म्हणाले. ते तिघेही ध्यानस्थ बसले. आगीच्या ज्वाळांनी त्यांना वेढले, पण त्यांचे शरीर हलले नाही. त्या ज्वाळांमध्येच ते पूर्णतः विलीन झाले. संजय दूर उभा राहून हा सगळा प्रसंग बघत होता. त्याच्या डोळ्यात अश्रू होते, पण त्याला समजले की हे त्यांच्या इच्छेनुसारच झाले आहे. हस्तिनापूरमध्ये युधिष्ठिरने आपल्या कर्तव्याच्या मार्गावर स्थिर राहण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्या अंतर्मनात सतत एकच चिंता होती, त्याच्या मातोश्री कुंतीची. भीम नेहमी म्हणायचा, आई निसंशय सुखात आहे, तिला आता शांतता लाभली आहे. पण तरीसुद्धा अर्जुन म्हणायचा, माझ्या मनाला सतत अस्वस्थता जाणवते. तेव्हा त्यांना माहीत नव्हते की एक दुःखदायक बातमी त्यांच्या दिशेने वेगाने येत होती. त्या दिवशी सकाळी हस्तिनापुराच्या राजप्रासादात शांतता पसरली होती. सभागृहात युधिष्ठिर त्यांच्या मंत्र्यांशी चर्चा करत होता. अचानक दरवाजे मोठ्या आवाजाने उघडले आणि संजय राजदरबारात धावत आत आला.
संजयच्या कपड्यांवर धूळ, त्याचा चेहरा काळवंडलेला आणि डोळ्यांमध्ये अश्रू होते. पांडव तात्काळ उठून उभे राहिले. युधिष्ठिरने काळजीने विचारले, संजय, असे काय घडले? संजय श्वास घेण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याच्या ओठांवर शब्द फुटत नव्हते. त्याने गळ्यातील वाळलेली पाने आणि राखेचा स्पर्श झालेला वस्त्रखंड खाली टाकला आणि तो थरथरत म्हणाला, राजन, माता कुंती आणि महाराज धृतराष्ट्र, महाराणी गांधारी, ते तिघेही आता हयात नाहीत. संजयची ही गोष्ट ऐकून संपूर्ण दरबार स्तब्ध झाला. पांडव जणू काही त्या शब्दांवर विश्वास ठेवू शकत नव्हते. अर्जुन ओरडला, काय? भीमाचा आवाज कापरा झाला. हे कसं झालं? संजयने डोळ्यातील अश्रू पुसले आणि त्याने सर्व काही सांगायला सुरुवात केली. जेव्हा मी आश्रमात होतो, तेव्हा अचानक संपूर्ण जंगल आगीत पेटले. मी त्यांना वाचवायचा खूप प्रयत्न केला, पण ते तयारच नव्हते. धृतराष्ट्र, गांधारी आणि कुंती त्यांनी स्वतः त्या आगीत जाण्याचा निर्णय घेतला होता. युधिष्ठिराच्या आवाजात भीती होती. तेव्हा तो म्हणाला, आईने पळून जाण्याचा प्रयत्न केला नाही का? यावर संजयने नकारार्थी मान हलवली. तो म्हणाला, नाही राजन, आई कुंती शांतपणे बसली होती. तिने ही आग स्वतःसाठी अंतिम मुक्ती मानली. ती म्हणाली, आयुष्यभर मी नियतीपासून पळत राहिले, पण आता मी तिला स्वीकारणार आहे. युधिष्ठिरने डोळे मिटले. त्याच्या हातातील राजगादीचा दंड खाली पडला. त्यांनी अग्निस्थान स्वीकारले आणि त्या आगीत विलीन झाले. युधिष्ठिर म्हणाला, ही माझी चूक आहे. मीच स्वतः आईला वनात पाठवलं. मी तिला सोडलं. मी तिला कुठेही नेऊ शकलो असतो, पण मी ते केलं नाही आणि माझ्यामुळेच माझ्या आईचा मृत्यू झाला. अर्जुन म्हणाला, तसं नको बोलू दादा. आईने स्वतःचं जीवन आणि मृत्यू स्वतः निवडला आहे. ती कधीही दुर्बल नव्हती. पण युधिष्ठिरला शांत बसणे शक्य नव्हते. तो गंगेच्या काठावर गेला आणि आपल्या कपाळावर माती लावून नदीच्या दिशेने पाहू लागला. तो म्हणाला, आई, मला क्षमा कर. तू शेवटच्या क्षणी एकटी होतीस आणि आम्ही कुठे होतो? आमचा जन्म तुझ्या दुःखाच्या सावलीत झाला आणि तरीही आम्ही तुला सोडून गेलो. भीमने युधिष्ठिरच्या पाठीवर हात ठेवला. तो म्हणाला, दादा, आईने नेहमीच पांडवांना महान योद्धा बनवायचं स्वप्न बघितलं होतं. आज ती मुक्त झाली आहे आणि तुझ्या पश्चातापाने तिला आता शांतीसुद्धा मिळणार आहे. त्या दिवशी संध्याकाळी पांडवांनी गंगेच्या तीरावर एक मोठा विधी केला. कुंती, धृतराष्ट्र आणि गांधारी यांच्या आत्म्यांसाठी मंत्रपठण करण्यात आले. अर्जुनने तलवार म्यान केली आणि नदीत अर्घ्य अर्पण केले. आई, आजपासून तू आमच्या आठवणीत चिरंतन राहशील. तुझ्या आशीर्वादाने आम्ही कधीही भरकटणार नाही.
भीमाने एक चिता तयार केली आणि तिथे 3 दिवे लावले, एक कुंतीसाठी, एक गांधारीसाठी आणि एक धृतराष्ट्रासाठी. युधिष्ठिरने त्या चितेजवळ जाऊन नमस्कार केला. तो म्हणाला, आई, तुझ्या त्यागाची जाणीव आम्हाला आयुष्यभर राहील. तुझी ही कथा अमर राहील. गंगेच्या लाटा हलकेच पुढे सरसावल्या, जणू त्या त्यांच्या दुःखाला शांत करत होत्या. त्या क्षणी आकाशात ताऱ्यांमध्ये एक नवीन तेज उमटले आणि संपूर्ण हस्तिनापूरने एका युगाच्या समाप्तीची साक्ष दिली. मित्रांनो, अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.